शिरूर तालुक्यातील तरडोबावाडी येथील गाडीबगाड यात्रा ही यंदा तब्बल 4 वर्षांनी साजरी झाली आहे. प्रत्येक गावाच्या यात्रा या साधारणपणे दरवर्षी साजऱ्या होत असतात, परंतु ही गाडीबगाड यात्रा मात्र वर्षाआड साजरी करण्याची ब्रिटिश काळापासूनची परंपरा आहे. ही यात्रा चैत्र पौर्णिमेच्या आदल्या दिवशी व चैत्र पौर्णिमा अशी 2 दिवस असते. कोरोनाच्या संकटामुळे यात्रा 2 वर्ष होऊ न शकल्याने यंदा तब्बल 4 वर्षानंतर ही यात्रा खूप मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. या यात्रेत गाडीबगाड वाहून नेण्याचा मान 12 बलुतेदारांना शेकडो वर्षापासून आहे. हे या यात्रेचे वैशिष्ट्य आहे. तसेच 2 देवताच्या लग्नाचा हा सोहळा असतो. त्यामुळे देवाचे गाडीबगाड हे रामलिंगच्या भैरवनाथ मंदिरातून निघून ही सर्व रामलिंग व पंचक्रोशीतील घावटे, अभंग व अन्य वऱ्हाडी मंडळी गाडी बगाडसह तरडोबाच्या वाडीत पोहोचल्यावर तेथील पाचरणे, कर्डिले व अन्य मंडळी त्यांचे स्वागत करतात. त्या वऱ्हाडी मंडळीचा 2 दिवस पाहुणचार होतो. तेथे भैरवनाथ व जोगेश्वरी या देवतांचे लग्न लागते. वऱ्हाडी मंडळीचा पाहुणचार व करमणुकीसाठी तमाशा असे कार्यक्रम असतात. अशी अनेक वैशिष्ट्ये या यात्रेची आहेत. आणखी नेमकी काय काय वैशिष्ट्ये आहेत या यात्रेची, हेच या यात्रेकरू वऱ्हाडी मंडळीकडून प्रत्यक्ष जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
नमस्कार, मी अमोल वसंत खोले. ह्या तरडोबावाडी गावच्या यात्रेचा मान आज बगाडाचा मान आम्हाला भेटला होता 35 वर्षानंतर.
शिरूर ग्रामीणचे सरपंच. सालाबादाप्रमाणे चैत्र पौर्णिमेला आमची यात्रा असते. दिनांक 15/4/2022, त्याच्या आधी 2 दिवस म्हणजे 13 तारखेपासून वार बुधवारपासून या ठिकाणी आमच्या मंदिरात जो बगाडाचा कार्यक्रम असतो, बगाडाचा गाडा होतो, त्या गाड्याला हळद लागलेली असते. आम्ही भैरवनाथ मंदिर घावटे कंपनी सर्व वराडी म्हणून तरडोबाच्या वाडीला या ठिकाणी वराड घेऊन येत असतो. वराड म्हणजे आपलं बगाड आणि त्या बगाडाचं प्रस्थान करून गेल्या 8 दिवस आमचे चुलते ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांतजी किसनराव घावटे आणि बाबाजी भीमाजी घावटे असे या ठिकाणी सर्वच घावटे कंपनी, मेजर महादेव घावटे ग्रामपंचायतचे उपसरपंच, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे उपसरपंच अभिलाजी घावटे, त्याचप्रमाणे सर्वच घावटे मंडळी त्या दिवशी सर्व गाड्याचा 15 तारखेला प्रस्थान करून रामलिंग मंदिरामध्ये अभंग आणि त्यांच्या अभंगांच्या मानाने आपण रामलिंग मंदिराजवळ येतो आणि रामलिंग मंदिराजवळ आल्यानंतर मारुतीचे आणि रामलिंगाचे दर्शन घेऊन सर्व वराडी मंडळी आम्ही या ठिकाणी दत्त मंदिर कर्डिले आणि पाचरणे कंपनीला या गाड्या बैलाचं प्रस्थान करतो आणि गळाभेट करतो. त्यानंतर ते बगाड कडेपठार कडाणी म्हणतात. त्या कडाणी म्हणजे डोंगरावरून बगाड उतरवले जाते. ते बैलाच्या साहाय्याने त्या ठिकाणी पूर्ण बगाड आणि हजारोंच्या संख्येने या ठिकाणी लोक असतात, भाविक असतात. आणि हे भैरवनाथ हे देवस्थान अतिशय एक चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी नावाजलेली तालुक्यातील यात्रा ही त्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता तरडोबाची वाडी या ठिकाणी आपल्याला लग्न लागते मंदिरात देवाचे. त्या मंदिरात लग्न लागणे आम्ही घावटे आणि परीट सर्व अभंग कंपनी त्या ठिकाणी वराडी म्हणून येत असतो. आणि वराडी म्हणून 15 तारखेला संध्याकाळी आल्यानंतर 16 तारखेला हनुमान जयंती शनिवारमुळं या ठिकाणी यात्रेचा कार्यक्रम जो बकराचा कार्यक्रम असतो तो त्या ठिकाणी हनुमान जयंती आणि शनिवारमुळं झाला नाही, त्यामुळे या ठिकाणी रविवारी सकाळी तो कार्यक्रम झाला. ते असतील यात्रा कमिटी असेल त्यांनी एक चांगल्या प्रकारचा पाहुणचार या ठिकाणी पहिल्या दिवशी एक तमाशाचा कार्यक्रम या ठिकाणी 11 वाजता ठेवलेला असतो. आणि बैठा असल्यामुळं एक दिवस एक्स्ट्रा असल्यामुळं दुसऱ्या दिवशी 11 वाजता त्यांनी दुसऱ्या दिवशी तमाशाचा कार्यक्रम ठेवून आणि 4 वाजता या ठिकाणी हगामा म्हणजे कुस्त्याचा आखाडा ठेवलेला होता. आणि संपूर्ण करमणूक या वराडींची करून रविवारी या ठिकाणी दिवसभर जेवणाचा कार्यक्रम होऊन संध्याकाळी 5-5:30 वाजेपर्यंत आम्ही सर्व मंडळी बगाड जे 8 दिवस पहिले आम्ही बगाड बांधत असतो ते बगाड सर्व उतरून आमचे सर्व मानकरी त्या ठिकाणी जे खोले परिवाराला जो मान मिळाला आहे त्यांच्या ताब्यात आम्ही बगाड उतरून बांध.
मी नामदेवराव घावटे, शिरूर तालुका मराठा सेवा संघाचा तालुका अध्यक्ष, रामलिंग देवस्थान ट्रस्टचं विश्वस्त. आज आपण खरं तर गेली 3 वर्ष कोरोनाच्या महामारीमुळे गाडेबगाडाचा कार्यक्रम आपण संपन्न करत होतो, तर 3 वर्ष हा कार्यक्रम आपल्याला करता आलेला नाही. गाडेबगाडाचा कार्यक्रम खरं तर हा शेकडो वर्षाची परंपरा आहे. ब्रिटिश काळापासून गाडेबगाडाचा कार्यक्रम शिरूर रामलिंग आणि तरडोबाची वाडी पंचक्रोशी म्हणून हा नेहमी होत असतो. आणि म्हणून आज यंदाच्या वर्षी दिनांक 15/4/2022 वार शुक्रवार शिरूर रामलिंग भैरवनाथ मंदिरापासून बरोबर 12 वाजता गाडेबगाडाचं प्रस्थान झालं. रामलिंग देवस्थानजवळ एक 10-15 मिनिटं जे संपूर्ण जाती धर्माचे जे मानकरी असतात, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती करत असताना सर्व जाती धर्म पंथ प्रांत भाषांच्या भूमिपुत्रांना सोबत घेऊन स्वराज्याची निर्मिती ज्याप्रमाणे केली त्याप्रमाणे पंचक्रोशीमधील जे जुनी जाणती माणसं होतील, कैलासवासी बाबुराव पाटील असतील, कैलासवासी भिकानाना गावटे असतील, या ठिकाणी अनेक जे मान्यवर होते, शंकरराव गावटे असतील, या ठिकाणी बरेच मान्यवर गाडेबगाडाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना जवळजवळ 8 दिवस रात्रंदिवस उन्हातानाचा हा जे गाडेबगाडाचा खऱ्या अर्थानं जो कार्यक्रम संपन्न होतोय त्याची तयारी करत असतात. आणि बरोबर 12 वाजता प्रस्थान झाल्यानंतर रामलिंग देवस्थानचं ट्रस्ट तिथं रामलिंग परिसरामध्ये येऊन तिथनं जे बैल आपण अभंग परिवारांचा जो मान असतो बैलांचा, म्हणून तिथून बैल जोडण्याची तिथून आपण बैल जोडतो आणि बायपासवरून आपण दत्त मंदिर तिथं पाऊत म्हणजे तिथं आपण विसावा घेतो. तर ब्रिटिश काळामध्ये ज्या वेळेस आपण गाडे बगाडाला गळाला माणूस लावून फिरवत असायची आणि त्यावेळेस जो अपघात झाला गळाचा आणि तिथं एक माणूस आपल्या आतलं गेला म्हणजे बगाडाचा मानकरी आणि तिथं विसावा आपण देतो. तर विसाव्याजवळ तरडोबावाडीचे पाचरणे मंडळी असतील, खोले असतील, गडदरे असतील, पंचक्रोशीतील म्हणजे परिसरातील ते त्यांच्या आपण ताब्यात देतो. ताब्यात दिल्यानंतर ते कडाणीचा जो मुख्य कार्यक्रम असतो कडाणीचा, त्या कडाणीवर संपूर्ण शहरातील मंडळी, पंचक्रोशीत मंडळी किंवा तर संपूर्ण तालुक्यातील मंडळी ते कडाने गाडा ज्या ठिकाणी थांबतो त्याला आपण कडाण्याचा मान म्हणतो. तर कडाणीचा मान त्या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातील पंचक्रोशीतील आणि शिरूर शहरातली मंडळी असतात. आणि त्या त्या ठिकाणी या ठिकाणी जो गाडेबगाडाचा कडाणीचा जो मान असतो, या वर्षीचा वैभव खोले म्हणून त्यांनी 1,51,000चा त्यांनी लिलाव घेतला आणि त्यांच्या बैलजोडीनं आज या ठिकाणी मंदिराच्या परिसरामध्ये आज आपण या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी उभा आहोत त्या ठिकाणी आपण शुक्रवारी आलो. शुक्रवारी साधारणतः 6 ते 7 वाजेपर्यंत या ठिकाणी आलो आणि शनिवारच्या दिवशी या बैठ्याचा कार्यक्रम झाला आणि आज रविवार या ठिकाणी समारोपाचा कार्यक्रम संपन्न होतोय. म्हणून अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं परिवार असेल, पंचक्रोशी दसगुडे, कर्डिले, गडदरे, धरणे, संपूर्ण जाती धर्मातील सर्वच मंडळी या कार्यक्रमामध्ये सामील होत असतात.
रामलिंग गावठे मंडळी वरुणाचं मंदिर, तिथून वराडी मंडळ आमचा नवरदेव आहे. तडोबाच्या वाडीला नवरी ही नवरीचं आमचं कडांगणीना भेट होती आणि संध्याकाळी तिथं येऊन 8-9 वाजता लग्न लागतंय पुढं वाडीच्या तडोबाच्या मंदिरात.